तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुचरित्र पारायण तीन दिवसात कसे करावे. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्रीयन साधकांच्या नित्यवाचनात श्री ज्ञानेश्वरी, श्रीमद दासबोध, श्री शिवलीलामृत, सप्तशती, एकनाथी भागवत, मनाचे श्लोक व रामायणाबरोबरच श्री गुरुचरित्राचेही महत्त्वाचे स्थान आहे. हे गुरुचरित्र हा एक सिद्धमंत्ररूप व महाप्रसादिक ग्रंथ आहे. भक्तिमार्गातील अथवा नामस्मरण मार्गातील स्वकर्माच्युत हा शास्त्रोक्त दोष तो नाहीसा करून जनतेला स्वकर्माच्या ठिकाणी अभियुक्त करून भक्तिप्रणव करण्याकरिता आणि अंतःकरणात त्याग व निर्भयता उत्पन्न करण्याकरिता श्री गुरुचरित्राचा अवतार झाला आहे. हा सिद्ध ग्रंथ अंतःकरणाने वाचला तर हितकारक ठरतोच, परंतु साप्ताहिक पद्धतीने वाचला तर त्वरित फळ देतो असा साधकांचा अनुभव आहे. सकाम वाचकांनी तंत्र पाळले पाहिजे. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. हा आदेश भक्तिप्रेमाने वाचणाऱ्या निष्काम साधकांनाच आहे. श्री गुरुचरित्राचे स्वरूप सिद्धमुनी व नामधारक यांच्यातील संवादात्मक असून त्यात सुमारे सात हजाराहून जास्त ओव्या आहेत. इहलौकिक व परलौकिक सामर्थ्य साधण्याचा हा सर्वश्रेष्ठ सद्मार्ग आहे. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे: नऊ, एकवीस, एकोणतीस, पस्तीस, अडतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न. बावन्न अध्याय असलेल्या पोथीचा क्रम असा आहे: सात, अठरा, अठ्ठावीस, चौतीस, सदतीस, बेचाळीस, एक्कावन्न. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण, दुसऱ्या दिवशी सदतीस पूर्ण, तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनीचे अध्याय वाचू नयेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंदगमनाचा दिवस असतो. अध्याय भक्तिभाव निर्माण झाल्यावर केव्हाही वाचले तरी चालेल. मुहूर्त, वार वगैरे बघण्याची गरज नाही. पोथी वाचताना सोवळे जरूर पाळावेत. विशिष्ट संकल्पनाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. सप्ताहासाठी एकांताचे स्थळ निवडावे. वाचनापूर्वी दत्तमूर्तीसमोर पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसावे. दत्तमूर्ती आपल्या डाव्या किंवा उजव्या बाजूला असेल असे बसावे. सोबत एक रिक्त आसनही आपल्या उजव्या बाजूला अंथरून ठेवणे. दत्तमूर्ती नसेल तर पाटावर संपूर्ण तांदूळ न तुटलेले ठेवून सुपारी ठेवावी व सुपारी ठिकाणी महाराजांचे आवाहन करावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. त्या सात दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. संध्याकाळी उपवास करावा. शक्यतो सोहळ्याने वाचावे. रात्री भूमिशायी देवाजवळच चटईवर झोपणे. डाव्या कुशीवर झोपले असता संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. सप्ताह पूर्ण झाल्यावर सुपारीतून दत्त महाराजांचे विसर्जन करणे आणि नैवेद्य दाखवून समाराधना करणे. वाचनास बसल्यावर मध्येच आसन सोडून उठू नये. त्यावेळी इतरांशी बोलू नये. सप्ताह काळात हविष्यान्न घ्यावेत. सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोषारती व रात्री शेजारती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. वाचन स्पष्ट असावेत. उगीचच लवकर उरकण्याच्या हेतूने पाठ करू नयेत. स्थूल अक्षरातून व्यक्त होणाऱ्या तत्त्वाकडे लक्ष असणे महत्त्वाचे. सर्वप्रथम पारायण करणे म्हणजे नक्की काय करणे हा प्रश्न कधीच तत्त्ववेत्ता साधकाकडूनही विचारण्यात किंवा उल्लेखही केला गेला नाही. आज आम्ही अमुक पारायण केले म्हणजे अमुक आकडेवारी गाठली ही महत्त्वाची, की जी योगक्रिया केली त्याचं मर्म आणि सखोलता साधली ती महत्त्वाची? श्री गुरुचरित्र सिद्ध मंत्रग्रंथ हा पाचवा वेद आहे. या गुरुतत्त्वाचे अपेक्षित सत्व फलीभूत होण्यासाठी त्याआधी सर्व अपेक्षित मानसिक व शारीरिक पूर्वतयारी होणे अतिमहत्त्वाचे. पारायण हा शब्द आत्मपरायण तत्त्वाची अभिव्यक्ती आहे. पारायण याचा आ अधिक परा अधिक आयन असा अर्थ होतो. यात आ म्हणजे नारायणातील आ स्वरशक्ती, परा आपल्या शरीरातील नाभीवाणी अथवा नारायणाची वाणी जी पश्यंतीच्या पुढे स्थित आहे आणि निगम वाणीच्या अलीकडं आहे. आयन म्हणजे आवाहन करणे. पारायण म्हणजे नारायणाच्या परावाणीचे आवाहन असा अर्थ आहे.
श्री गुरुचरित्राचे पारायण करणे याची अभिव्यक्ती इतकीही समजणेहेतू सरळही नाही. श्री गुरुचरित्राचे पारायण करण्याआधी श्री गुरुचरित्र या षडाक्षरी तारक मंत्राचा अर्थ समजावून घेणे ही प्राथमिकता असावी. उदाहरण विशालकाय वटवृक्षाचे अस्तित्वाची सुरुवात एका बीजातून होते. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्र सिद्ध ग्रंथाचे अवलोकनात्मक अध्ययन प्रथमतः षडाक्षरी नामातूनच करणे योग्य. सप्ताहकाळ वाचनात अथवा महाराजांच्या दत्त उपासनेत सात आकड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सद्गुरू शिष्य परंपरेला अनुसरून सात हा अंक दास्यभक्तीला अनुसरून आहे. देहातील सप्तपाताळ व षटचक्र सहस्रार एकूण सात चक्रांना अनुसरून आहे. श्री गुरुचरित्राचा पाठ अंतर्मुखी होऊन केल्यास आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते आणि संकल्पयुक्त बहिर्मुखी होऊन केल्यास इहलौकिक वैभव प्राप्त होते.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.